नमस्कार, तुमचे खूप खूप स्वागत आहे माझ्या himgauri_life या यूट्यूब चॅनलवर. आज आपण इन्स्टंट असा ढोकळा बघणार आहोत. हा ढोकळा अगदी झटपट असा रेडी होतो व नाश्त्यासाठी काही नसेल तर तुम्ही हा ढोकळा नक्की करून बघा. सॉफ्ट असा बेसन पिठापासून हा ढोकळा बनतो. चला तर मग बनवायला घेऊयात इन्स्टंट असा खमंग ढोकळा. इथे मी 1 वाटी एवढे बेसन घेतलेले आहेत. हे बेसन विकतचे आहे, त्यामुळे तुम्ही विकतचेच बेसन वापरा. आपण जे घरचे बेसन असते ते जरा जाडसर असते, त्यामुळे आपण इथे विकतचे बेसन घेणार आहोत. व हे बेसन पीठ मी चाळून घेतलेले आहे. आता ह्यामध्ये मी 1 चमचा एवढी साखर व 1 लिंबाचा रस, चवीनुसार मीठ व 1 चमचा एवढे आपल्याला इथे तेल टाकायचे आहे. त्यामुळे हा ढोकळा जरा स्पॉन्जी बनतो. आता हे सगळे टाकून झाल्यावर आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. मी इथे ज्या वाटीने बेसन घेतले त्याच वाटीने पाणी घेणार आहे व थोडे थोडे पाणी ॲड करून हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे आपल्याला, जेणेकरून बेसन पिठाची गुठळी होणार नाही. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन नवीन रेसिपीज बघायला भेटतील. व प्लीज व्हिडिओ बघितला असला तर लाईक कमेंट अवश्य करा. तसेच व्हिडिओ पूर्ण बघत जा, जेणेकरून काही टिप्स असतील तर त्या स्किप होणार नाही. आता आपले हे बेसन पीठ चांगले मिक्स झालेले आहेत. आता या पिठामध्ये मी 1 चमचा एवढी हळद टाकल्यानंतर आपल्याला हे पुन्हा मिक्स करून घ्यायचे आहे. हळदीमुळे ह्या ढोकळ्याला कलर छान येईल. आता हे मिक्स झाल्यानंतर झाकण लावून मी हे मिश्रण 10 ते 15 मिनिटं रेस्ट करायला ठेवणार आहे. आता एका कढईमध्ये मी पाणी ठेवून त्यावर एक ताटली ठेवणार आहे. जर तुमच्याकडे स्टँड असेल तर तुम्ही स्टँड ठेवला तरीही चालेल. आता हे आपल्याला पूर्ण उकळून द्यायचे आहे पाणी, नंतरच पुढची प्रोसेस आपल्याला झटपट करायची आहे. आता 10 मिनिटांनंतर हे पीठ चांगले रेस्ट झालेले आहे. आता मी एक कुकरचे भांडे घेतलेले आहे, ज्यामध्ये आपण भात लावतो, त्याला मी तेल लावून घेतलेले आहे चांगल्यापैकी व एक इनोचं पाकीट घेतलेले आहे, ते आपल्याला या मिश्रणामध्ये टाकून ही प्रोसेस झटपट करायची आहे. एकाच दिशेने आपल्याला हे मिश्रण चांगले हलवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता आता हे पीठ चांगले फुगलेले आहेत व फ्लफी झालेले आहेत. लगेचच आपल्याला हे मिश्रण त्या भांड्यामध्ये टाकून त्या भांड्यात ॲड करायचे आहे. तोपर्यंत आपले गॅसवर पाणी ठेवलेले आहे ते चांगले उकळून द्यायचे आहे. पाणी उकळल्याशिवाय हे मिश्रण तुम्ही ठेवू नका व ही प्रोसेसही करू नका. आता हे मिश्रण यामध्ये ट्रान्सफर केल्यानंतर लगेच हे भांडे आपण हे उकळलेल्या पाण्यामध्ये ठेवणार आहोत व झाकण लावून गॅसची फ्लेम मी हे मोठीच ठेवणार आहे. झाकण लावून आपल्याला हे ढोकळा 10 ते 15 मिनिटं करायला ठेवायचा आहे. आता एका भांड्यात मी फोडणीची तयारी करत आहे. इथे मी थोडेसे 2 चमचे एवढे तेल घेतलेले आहे. तेल चांगले गरम झाले की आपल्याला त्यामध्ये मोहरी व तुम्हाला 1-2 मिरच्या जेवढ्या पाहिजे तेवढ्या तुम्ही या फोडणीमध्ये टाकू शकता व थोडासा कढीपत्ता. फोडणी दिल्यानंतर मी इथे थोडेसे पाणी ह्या फोडणीमध्ये टाकणार आहे व इथे मी जेवढी साखर लागते तेवढी मी 1 चमचा एवढी टाकलेली आहे. आपल्याला ही फोडणी त्या ढोकळ्यावरनं द्यायची आहे गोड साखरेची पाण्याची. तर गॅस बंद केलेला आहे मी. ही साखर या पाण्यामध्ये चांगली मेल्ट होईल. तोपर्यंत आपल्या इथे ढोकळाही रेडी झालेला आहे. चेक करून बघू शकता. थोडाच चिकटत आहे. थोडा वेळ मी असाच ठेवलेला आहे. नंतर गार झाल्यानंतर मी हा ढोकळा काढलेला आहे. आता एका प्लेटमध्ये हे भांडे मी असेच पलटी करून घेणार आहे. चांगल्या प्रकारे आपला इथे ढोकळा हा निघालेला आहे व आपला हा ढोकळा एकदम सॉफ्ट असा झालेला आहे. आता तुम्हाला ज्या लहान मोठ्या शेपमध्ये ढोकळा कापायचा आहे त्या शेपमध्ये तुम्ही कापून घेऊ शकता. ढोकळा कापून झाल्यानंतर आपण जी फोडणी केलेली होती ती फोडणी यामधनं वरतून आपल्याला टाकायची आहे गोड पाण्याची. तुम्ही बघू शकता ढोकळा कसा एकदम स्पॉन्जी असा झालेला आहे, बाजारात भेटतो तसाच. आता मी जी फोडणी केलेली होती ती फोडणी यामध्ये मी चमच्याने सगळीकडं पसरून टाकणार आहे. अशा प्रकारे आपला इथे झटपट असा इन्स्टंट ढोकळा रेडी झालेला आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व हा ढोकळा नक्की ट्राय करून बघा व हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद.